दिलेल्या रेषेच्या बाहेरील बिंदूतून समांतर रेषा काढणे. 4 सेमी AB रेषेच्या बाहेरील P बिंदूतून समांतर रेषा काढणे. आता प्रथम आपण 4 सेंटीमीटरची AB रेषा घेऊ. आता 0 पासून आपण मोजायला चालू करायचं आहे. 0 पासून 1, 2, 3 आणि 4. 4 सेंटीमीटरची एक रेषा आपण घेतलेली आहे आणि 4 सेंटीमीटर AB रेषेच्या बाहेर P हा बिंदू घेतला, हा P बिंदू घेतला तर आपल्याला P बिंदूतून समांतर रेषा काढायची आहे. कशी काढायची पहा. प्रथम AB एवढं अंतर घेऊया कंपासमध्ये, A आणि B एवढं. P वर कंपास ठेवूया, एक चाप मारूया. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, A वर कंपास ठेवायचं आणि P एवढं अंतर घ्यायचं. पहा, A वर कंपास ठेवून P एवढं अंतर घ्यायचं आणि त्याच्यानंतर B वर कंपास ठेवून P वर चाप मारायचं. आणि मग आलेल्या दोन्ही छेदनबिंदूतून आपल्याला काय करायचे आहे, एक समांतर रेषा काढायची आहे. इतकी सोपी ही कृती आहे. धन्यवाद. रेषा AB ही 8 सेंटीमीटर दिली असता 4 सेंटीमीटर अंतरावर CD ही समांतर रेषा काढणे. पाहता पहिल्यांदा आपल्याला 0 पासून 8 पर्यंत अंतर घ्यायचं आहे आणि याच्यातून जाणारी या दोन बिंदूंना जोडणारी एक रेषा काढायची AB, ती 8 सेंटीमीटर असली पाहिजे, 8 cm असली पाहिजे. आणि ABच्या वरच्या बाजूला आपल्याला CD नावाची एक समांतर रेषा काढायची आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, पहिल्यांदा या AB रेषेवरती एक ठराविक अंतरावर दोन बिंदू घ्यायचे आहेत, एक P आणि एक Q. या बिंदूला आपण P नाव देणार आहोत आणि या बिंदूला आपण Q नाव देणार आहोत. आकृती खूप सोपी आहे पहा, पण आपल्याला थोडासा गोंधळ होतो. तर P वर कंपासचं टोक ठेवायचं P वर आणि एक ठराविक अंतर कंपासमध्ये घ्यायचं, फिक्स अंतर नाही, ठराविक, काही त्याला बंधन नाही, तेच अंतर ठेवायचं कंपासमध्ये. P वर कंपास ठेवून तुम्ही एच्या बाजूला एक चाप, बीच्या बाजूला एक चाप मारायचा आहे. तेच कंपास पुन्हा Q वर ठेवायचं आहे, Q वर ठेवायचं ते कंपास आणि Q वर कंपास ठेवून एच्या बाजूला एक चाप मारायचा आहे आणि बीच्या बाजूला एक चाप मारायचा आहे. एच्या बाजूला हा मी चाप मारलेला आहे, तसाच सेम बीच्या बाजूला चाप मारायचा आहे. आता तुमची इथं दोन रेषा तयार झाल्या आहेत. उदाहरणार्थ पीच्या भोवताली हे जे दोन चाप मारले आहेत, एक्स आणि वाय याला नाव देऊ आणि याला एस आणि टी नाव देऊ. आता एक्स आणि वाय ही रेषा समजायची आहे आपण आणि पी बिंदूतून या रेषेला पी या बिंदूतून लंब रेषा काढायची आहे. पाहूया आता काय करता येईल. वरच्या बाजूला चाप मारायचा आहे एक्स वर ठेवून आणि वाय वर ठेवून सुद्धा वरच्या बाजूला चाप मारायचा आहे. त्याच्यानंतर इथेही तीच कृती करायची. एस नावाचा एक बिंदू घेतलेला आहे आपण, त्या एस बिंदूवर कंपास ठेवून वरच्या बाजूला एक चाप मारायचा आहे. टी या बिंदूवर कंपास ठेवून वरच्या बाजूला चाप मारायचा. आता या पी बिंदूतून जिथं चाप मारलेला आहे तिथं जो छेदन बिंदू आलेला आहे त्या बिंदूतून आपल्याला एक रेषा घ्यायची आहे. पी बिंदूतून जाणारी एक रेषा आपल्याला घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर क्यू बिंदूतून जाणारी सुद्धा एक रेषा आपल्याला घ्यायची आहे. आता या दोन रेषा आपण घेतल्या. त्याच्यानंतर कंपासमध्ये 4 सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे. मगाशी आपण ए बीला घेतलं होतं ते 4 सेंटीमीटर अंतर माझ्याकडे आहे. 4 सेंटीमीटरचं अंतर आपण घ्यायचं आहे. 4 सेमी अंतर आहे कंपासमध्ये 0 पासून 4 पर्यंत. त्याच्यानंतर पी वर कंपासचं टोक ठेवायचं आणि वरच्या बाजूला एक चाप मारायचा. त्याच्यानंतर क्यू वर कंपासचं टोक ठेवायचं आणि वरच्या बाजूला चाप मारायचा आहे. आणि त्याच्यानंतर या दोन्ही बिंदूतून जाणारी एक रेषा आपल्याला काढायची आहे आणि त्या छेदन बिंदूला किंवा त्या रेषेला आपण सी आणि डी ही नावं देणार आहोत. बस.